नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. महावितरण कंपनीकडून कोरेगावकर नागरिकांची फसवणूक. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नगरसेवकांसह पदाधिकाऱ्यांना थेट उपकार्यकारी अभियंत्यांना विचारला जाब. महावितरण कंपनीने कोरेगावकर नागरिक अथवा स्थानिक लोकप्रतिनिधींना विश्वासात न घेता संपूर्ण शहरातील 22 केव्ही क्षमतेचे सुमारे 56 ट्रान्सफॉर्मर एकाच दिवसात बदलून ते 11 केव्ही क्षमतेचे केले आहेत. कोरेगाव शहराचा भविष्य काळातील वाढता विस्तार लक्षात न घेता महावितरण कंपनीच्या अभियंत्यांनी स्वतःच्या मनाला वाटेल तसे धोरण अवलंबत ट्रान्सफॉर्मर बदलले आहे. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नगरसेवकांसह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मंगळवारी दुपारी 1 वाजता कोरेगावचे उपकार्यकारी अभियंता प्रदीप निकम यांना थेट जाब विचारला. आक्रमक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नगरसेवकांसमोर निकम यांना उत्तर देता आले नाही. केवळ कोरेगाव लगतच्या ग्रामीण भागामध्ये 11 केव्ही क्षमतेचे सर्वत्र ट्रान्सफॉर्मर आहेत. कोरेगावात मात्र 22 केव्हीची क्षमतेची ट्रान्सफॉर्मर असल्याने वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर उर्वरित ठिकाणावरून वीज पुरवठा घेताना अडचण येत होती. त्यामुळे हा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी सांगितले. उपकार्यकारी अभियंता निकम यांच्यापेक्षा या कामासाठी कार्यकारी अभियंता अमित बारटक्के यांनी नेमलेल्या ठेकेदारांनी महावितरण कंपनीची पदाधिकाऱ्यांसमोर जोरदार वकिली केली. कोणतीही ठोस आणि तांत्रिक माहिती न देता निकम यांनी केवळ आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो एवढेच सांगितले. नगरपंचायतीतील विरोधी पक्षनेते हेमंत बर्गे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या विद्यार्थी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रीतम बर्गे, दिनेश सनस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख अक्षय बर्गे, उपतालुका प्रमुख सदानंद शेडगे, राजू बर्गे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निकम यांच्यावर अक्षरशः प्रश्नांची सरबती केली. वास्तविक कोरेगाव शहरात ट्रान्सफॉर्मर बदलण्यासाठी महावितरण कंपनीने मंगळवारचा दिवस निवडला होता. मात्र आदल्या दिवशी कागदोपत्री पत्रव्यवहार करत निकम यांनी प्रशासकीय यंत्रणेला कळवले असल्याचे सांगितले. प्रत्यक्षात मात्र वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस देखील रस्त्यावर नव्हते. महावितरण कंपनीच्या ठेकेदारांनी मोठमोठ्या क्रेन आणून महामार्गावर वाहतुकीचा विचार न करता ट्रान्सफॉर्मर बदलण्याचे काम सकाळपासून केले. त्यामुळे सातत्याने वाहतूक कोंडी होत होती. या संदर्भात निकम यांनी विचारले असता त्यांनी पोलिसांना पत्र दिले असल्याचे सांगितले. आझाद चौकात पोलीस होते असे त्यांनी सांगितले.
सजेशन येऊ दे, काय असतील, कुठं त्रुटी असतील.
फक्त महत्वाची परिस्थिती आहे काय माहिती आहे का, इथली बाकीच्यांची परिस्थिती चांगली आहे, इथल्या कुणाला बी असं वाटत नाही चांगलं व्हावं कुठं काय व्हावं काय नाही, उगाच काय तर लावली जेव करायचा, परत त्यांची ती निसर्ग बसतात.
फोनच उचलणार नाही. उचलणार.
हॅलो. लाईट कोरेगाव शहराची किती वाजता येणार? 8 वाजता का? ठीक आहे, घेतो.
तेवढं ते सजेशन काय असेल
येत नाही सर.
आहे की
फोन घेत नाहीत, काय नाही, फोन घेतले
ते विषय आहे आता,
राहुलला
ना तर
तो विषय आहे आता म्हणला ते.
आमच्या दोन तीन विषय आहेत.
उलट उत्तर देतात.
हा, लय तक्रार आहे.
आपण काय असेल ते जबाबदार बघू.
आणि बरं का साहेब, त्या व्यक्तीने उलट उत्तर दिली
आणि तुम्ही
हम्म.
ना, आम्ही त्यांना आमच्या शब्दात उत्तर देऊ.
ऐका
हम्म.
ते तेवढी एक
नाही नाही, आणि आमचं म्हणणं काय माहिती
तक्रार आमची
जबाबदारी घ्या.
आहे का
हम्म.
आमची तक्रार तुमच्यापाशी पहिल्यांदा आहे की जे कर्मचारी तिथं कोण आहेत, ठीक आहे,
ते
हम्म.
ड्युट्या चेंज होत असतील कंप्लेंट घेण्यासाठी, पण त्यांनी उलट उत्तर दिले नाही पाहिजे.
हम्म. नाही नाही, ते सिस्टम काय आहे?
नाही नाही ऐक,
वायरमॅन ठीक आहे.
वर्षापूर्वी कोरेगावची लोकसंख्या एक 23 ते 30 हजारच्या आसपास होती. आता 50,000च्या पुढे गेली, म्हणजे राहणारी लोकसंख्या बाहेर खेडेगावची, ग्रामीणची.
20,000च्या आसपास गेले.
तर आता लाईटीचं प्रमाण तुम्हाला बी आवक वाढलेली आहे शहराची, तर त्यासाठी तुम्ही वीज जास्त मागणी करून घेताय का?
हो, नाही, नियोजन 100%
पहिली
नियोजन केलं का?
आहे आपलं.
काय सिस्टीम होती त्याच्यात?
हो हो, पुढचं फोरकास्टिंग करून किती लोड लागतोय काय ते.
मग त्याच्यात मग हे आता बारके तुमचे जे बसवल्या डीपी, तर ते ऍडजस्ट
डीपी
नाही, त्याचं कसं आहे, मुळात परत भविष्यात इकडचा पण वाढवणार आपण, ते वाढला की मग टप्प्याटप्प्याने ते वाढवत जाणार.
होतील का भविष्यात? हा, हो, पण ही आता नवीन बसवते ती परत ते मेंटेनन्सला जाते नाही का?
नाही नाही नाही, तसं नाही काही विषय येणार ती.
नाही ना, आता शहर वाढतच जाते, त्याच्यात त्रास होणार परत लोकांना त्याचा.
त्याच्या पद्धतीनं आपण बाहेरचं ते वाढवणार. हो हो, ते राहणारच आहे. हो हो हो, ते काही थांबणार नाही विषय.
नाही ना, ठीक, त्याची
हो.
पण एक सांगू पाहिजे तुम्हाला, मी
जबाबदारी घ्या मग.
हम्म.
हा,
आता इन्व्हर्टर विकतो बरं का, मला माहिती आहे. ॲल्युमिनियमचे ट्रान्सफर आतमध्ये असतात इन्व्हर्टरमध्ये आणि कॉपरचे फरक असतो बघा. ते तांब्याचे एक लोड असतात.
नाही ते आता काय बघूया आपण, ते त्यांनी आपल्याला दिले जबाबदारी
ती
नाही,
नाही नाही, ते
घेतली आहे,
ऐका,
आता
ऐका
बघूया
आपल्याला संध्याकाळी लोड घेतला
एक मिनिट ऐका,
ज्यावेळेस
की नाही कळेल की तुम्हाला त्या दाबानं वीज कट झाला.
त्या लोडची त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे ना.
ज्यावेळेस काय आपल्याला अडचण येईल त्यावेळेस आपण बोलू साहेबांना त्याचा जाब विचारून.
हो का, आज एक मिनिट आहे का, आज जर त्यांचं व्यवस्थित झालं नाही उद्या आहे की आपण,
हा,
हो.
हो,
त्यांनी आपल्याला दिलाय की शब्द की काय अडचण येणार नाही त्याची.
उद्या आहे ना आपण काय त्याला.
आज संध्याकाळीच कळते ना
नाही नाही,
हा,
आपल्याला ते.
या कॉपर पासून बाबा ग्राहकांना स्वतःचा वैयक्तिक तोटा काही झाला नाही पाहिजे किंवा टीव्ही जळणे,
नाही नाही, त्याचा काही विषय नाही. नाही नाही
हा, तेवढंच आम्हाला
फ्रीज
नाही नाही, त्याचा
भीती आहे
जळणे, काही
त्याचा काय नाही विषय.
की बाबा
आज
व्होल्टेजचा प्रॉब्लेम,
लोड येऊन चालू.
संध्याकाळी लोड घेतल्यानंतर आपल्याला पूर्ण लोड झाला मॅनेजमेंट संपला ना विषय.
काय काय लोड जास्त येतो.
ठीक आहे.
हम्म?
आणि ते काय होतंय परत माहिती आहे का, पंचनामा ही ती, आणि काय होतंय परत काय त्यातनं मिळत बी नाही आणि काहीच नाही.
नाही नाही नाही.
काय मजबूत येत नाही काय.
हो नुकसान
हम्म. ते काय
मग ते
भरपूर भरपूर होतंय.
प्रोसिजरचा भाग आहे.
हा, प्रोसिजरची भाग आहे.
बांधील झालं ना ते आता,
पण आणि आमचं म्हणणं काय माहिती आहे का, फक्त तुम्ही हे करताना जरा व्यवस्थित हे करून
आहे का नाही? लक्ष द्या आणि कोरगावात लाईट चालू राहील ह्याच्यावर लक्ष द्या का, एवढीच आमची मागणी आहे.
आमचं काय म्हणणं आहे, डीपी का चेंज करायचं फक्त.
डीपी आपल्या शहराला नाही ना 33 22चा पॉवर ट्रान्सफॉर्मर, 22 kV level आपली कमी कमी होत चालली.
बरं,
आता त्याचे पॉवर ट्रान्सफॉर्मर किंवा डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर हळूहळू जे आहेत ना ते कमी कमी उपलब्ध व्हायला लागले. ते 22 kV level आपण आता फलटण, वडूज या भागात सुद्धा आपण बदलत आलेली आहे. तर त्या अनुषंगाने 22 kV voltage level काढून आपण 11 kV लेवलला घेतो.
ते आता कमी झाले.
आता 22च्या 11वर आलो ना आपण.
हो हो.
मग आता <clears throat> Koregaon शहरात वाडी वस्ती तर रोज चालू आहे.
हां. नाही नाही, व्होल्टेज लेवलचा काही फरक पडत नाही. तुम्हाला लोड जो आहे की नाही करंट तो तेवढाच राहणार, त्याची कॅपॅसिटी आहे.
बर, आता म्हणजे आता आमचं म्हणणं आहे 22 आहे, 22चा 25, 30, 35, 40, 50 झाला पाहिजे ना.
हां. नाही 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 नाही, तसं नाही नाही नाही, हे वापरायचं व्होल्टेज आहे.
हा,
आपण ट्रान्सफॉर्मर स्टेप डाऊन करून तुम्हाला थ्री फेजला 430 येतं किंवा सिंगल फेजला 240 येतं, ते तेवढंच राहणार.
बर, हां,
ह्याच्यामुळं काय होणार आहे, ऑल ओव्हर आपलं तर सगळं 11 kV network आहे. आता इथं सुद्धा आपले दोन पॉवर ट्रान्सफॉर्मर 11 kVचेच आहे. ते आपला एक नंबर, दोन नंबर 11 kVचा आहे. बाहेरचा सगळा सप्लाय आपला 11 kVचा आहे.
बर.
आता 11 kV लेवलच ठेवायचे आपल्याला जास्तीत जास्त.
आणि आमचं म्हणणं काय माहिती का, आत्ता जर बदललं परत त्याच्यावर लोड येऊ नये, परत काय आणखीन बंद पडू नये, काय होऊ नये.
हां हां हां, नाही ते नाही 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 नाही.
आता आता चालू परिस्थितीला तर सगळं चांगलं आहे.
साहेब
हो, नाही नाही, चांगलं आहे, त्याचा काही विषय येणार नाही.
ऐका की साहेब, मला एक प्रश्न विचारतो तुम्हाला.
हां.
आता तुम्ही घालता ही चांगले आहेत का पहिले चांगले होते?
नाही नाही, हेच चांगले आहे ते.
पण पहिला का आता तुम्ही ॲल्युमिनियमचे घालताय का तांब्याचे घालताय?
हे एनर्जी एफिशियंट ट्रान्सफॉर्मर आहे ते. आणि ह्याच्यात ऐका, नाही नाही, ह्याच्यात अल्युमिनियमचे आहे ते.
आता पहिले कुठले होते?
हा, आहेत ते पहिले कॉपरचे होते.
मग कॉपर चांगलं का ॲल्युमिनियम चांगलं?
नाही नाही, दोन्ही अवेलेबिलिटी जे आहे की नाही विषय, ते अल्युमिनियमची जास्त आहे.
हां
आता कॉपर परचेस बंद आहे, कॉपर परचेस जो आहे की नाही तो
हे जास्त डीपी त्याच्यात आहे.
हां.
कमी प्रमाणात आहे, असा विषय आहे.
साहेब,
नाही, आमचं फक्त एवढंच म्हणणं
आणि थ्रू आउट कसं होतंय,
कॉपरचा मेंटेनन्स असतो जास्त का अल्युमिनियमचा मेंटेनन्स जास्त असतो?
नाही नाही, कसा विषय आहे की आता तुम्हाला इथनं पुढचे जे अवेलेबल होणार आहे थ्रू आउट ते सगळे 11 kVचे होणार आहे ते.
आता किती बदलायचे चालू साहेब?
आता 56 बदलायचे चालले.
56 कोरेगाव शहरातले पूर्ण आहेत.
हां, आता बघितलं तुम्ही तर दोन्ही पॉवर ट्रान्सफॉर्मर जे आहे ते 11चेच आहे ते. म्हणजे उद्या ऐका की उद्या जर समजा इथं पॉवर ट्रान्सफॉर्मरला काय प्रॉब्लेम झाला, आज घडीला कुठल्याही पॉवर ट्रान्सफॉर्मरनं आपण कुठलाही फिल्टर चार्ज करू शकतो 11 kVला.
हा.
उद्या समजा जर आमचे कुठले पार्ट जळले, काय टीव्ही जळलं, त्याला जबाबदार कोण असणार?
लगेच सगळ्याला 11 kV. नाही नाही, काही विषय येणार
बरं, आता आता एक काम बरं का.
नाही.
नाही नाही, त्याचा काही प्रॉब्लेम. तुम्हाला जे 240 किंवा 433 आहे की नाही तेच योग्य दाबाने मिळणार, त्याचं काय नाही.
मग तुम्ही असं कुठं म्हणताय की उद्या काय झालं आम्ही जबाबदार आहे म्हणून? समजा उद्या काय झालं तर मग?
नाही नाही नाही, होण्याचा विषय तीच व्होल्टेज लेवल राहणार आहे ना तुम्हाला जे मिळणार आहे की नाही.
बरं, आता आपण जे बसवलेत नवीन आता सगळे, तर त्याच्यात आता नवीन आजपासून चालू केलेत बसवायला.
हां,
आणि पहिले जुने होते, तर त्यात शहरात बदल होईल का?
हां.
म्हणजे मग प्रत्येक मंगळवारी जे लाईट बंद राहते त्यात सुधारणा होईल का काय MSCB?
हां. नाही, आता शक्यतो मंगळवार आपण कामासाठीच अगदी आवश्यक असेल त्यावेळेसच बंद करतोय.
तर सगळ्यातच ते
असं फोर्सफुली आता काय बंद करतच नाही आता शक्यतो.
नाही, प्रत्येक मंगळवारी आहेच एखादा एखादा हां.
नाही, हे आता मेंटेनन्सची कामं मुळात काय झालं, मे मध्ये पाऊस सुरू झाला, त्यानं उसंतच घेतली नाही.
नाना साहेब, काय झालं तुम्हाला सांगू का, 6-7 महिने झाला असं परिस्थिती आहे. दर मंगळवार 100% बंद आहेच, इतर वेळेस बी एक दिवस बंद आहे.
नाही नाही, ऐका की 15 मे ला पाऊस झाला सुरू.
आणि काय झाले परिस्थिती तुम्हाला सांगू का, हे कॉन्ट्रॅक्टर कोण बी येते, ह्याचं काम करायचं त्याचं काम करायचं, करायचं असतं एका ठिकाणी, अख्ख्या गावची लाईट बंद करायची.
हम्म, हम्म. नाही नाही नाही, आता तसा विषय नाही.
आणि त्यामध्ये तुम्हाला सांगू का असं झालं, ती संभाजीनगरमधली लाईन टाकली, त्यावर त्याचा कंट्रोल नाही कोणा, पाटाचा पोल पडला.
हम्म, हम्म. संभाजीनगरचा विषय नाही.
ते नाही, ते पाणी ते डॉक्टरांच्या इथला ना. हा, अक्षयच्या पुढचा.
हा मग
हा, ते चिखल होता तिथं.
हम्म.
हो की एक परिस्थिती काय माहिती का, जी आता लाईन बी करायची चाललेत का नाही, तेव्हा कोणाला तर कंट्रोल पाहिजे का नाही?
हा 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 हा. हम्म.
नाही नाही, कंट्रोल आहेच की, आपला स्टाफ असतोय, अधिकारी असतोय
अहो साहेब, ज्या लोकांना टेंडर दिलं
आता कोण काय बोलत नाही,
सेपरेटली.
जातं बरं का,
ते कॉन्ट्रॅक्टरला कोण स्टाफ बोलू शकत नाही, ते म्हणतात हा असं आहे.
हां. नाही नाही, तसा विषयच नाही. कंट्रोल आता अधिकारी असतात तिथं, लाईन स्टाफ असतात, परमिट दिलं जातं आपण ऑफिशियल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेजमेंट
आता काय झालं तुम्हाला सांगू काय साहेब,
कॉन्ट्रॅक्टदार लोक आहेत का नाही, ज्यावेळेस तुम्ही एखाद्याला काम देता एक 10 पोलचं शिफ्टिंगचं, त्यावेळेस तो कशा पद्धतीनं काम करतो, त्याचं एस्टिमेट कसं असतं,
करतो. हां. नाही, त्याला आता आपला स्टाफचं सुपरविजन वगैरे सगळं असतं
आता काय आता तुम्हाला सांगू का,
एस्टिमेट
की गोष्टी.
नाही नाही आता महत्वाचं काय माहिती का, मी
कसं असतं. आता माझ्याकडे काय फोटो आहेत, एका कॉन्ट्रॅक्टदारानं तुम्हाला म्हणतो कटापूर रस्त्याच्या पोलमध्ये शिफ्टिंग केले, शिफ्टिंग केल्यानंतर त्यानं काय केलं, ऑलरेडी ऐका मातीत पोल उभे केले आणि वरनं काय केलं,
हम्म. नाही, तसं तुमचे काही इरेग्युलरिटी असतील काय आमच्यापर्यंत आलं तर आपण त्याचं रेक्टिफिकेशन करून देऊ की, तसं काही विषय नाही ना.
तर त्यानं काय केलं, वरती फक्त आहे का कॉन्क्रीट फक्त वतल्यागत फ्रेम तयार केली आणि वरनं कॉन्क्रीट
त्याला शेवटी बांधिलकी आहे. नाही, तो शेवटी बांधिलकी आहेच की.
आता काय झालं माहिती का,
वतलं.
काम व्यवस्थित जर झालं नसेल, काही डिस्क्रिपन्सी असेल आमच्यापर्यंत आलं, आम्ही दुरुस्ती करून घेतो की त्याच्याकडून.
आता साहेब तुम्हाला सांगू का, आमचा एक डीपी चेंज करायचा आहे, तर त्या डीपीला जवळपास 6 महिने झाला डीपी चेंज करायचा.
हम्म.
बरं ठीक आहे, चाललाय ठीक, हे गोळेवाडीतला.
कुठला आहे? गावठाणचं आहे का?
त्यासाठी तुम्ही मग लगेच म्हणताय त्याला स्टे पाहिजे, ही पाहिजे, ती पाहिजे.
गावठाणचं आहे का?
आता कोरेगावची शिफ्टिंग करायचं चाललंय, आता मेन रस्ता आहे पूर्ण आपल्या डीपी भोसले कॉलेजपासून ते जुन्या स्टँडपर्यंत चाललं, लाईन टाकल्या, मेन लाईन टाकल्या.
हम्म. हम्म.
तुम्ही आता जाताना बघा लाईन कशी टाकल्या,
हम्म. नाही नाही, काय असतील तुमच्याकडून त्रुटी ना, ते करून घेऊ की आपण.
त्या लाईनला तुम्ही स्टे दिलेत का?
नाही नाही नाही, जिथं जिथं कट पॉईंट आहेत काय आहेत.
बाहेर काढल्यात तुम्ही, बाहेर कट पॉईंट ज्यावेळेस तुम्ही करताय का नाही रानात, बरं आम्हाला शेतीत काय अडचण नाही तिथं तुम्ही म्हणताय कट पॉईंट असला की स्टे पाहिजे.
हम्म. बर.
हा, आणि इथं मेन रस्त्याला जर तुम्ही स्टे घेत नाही काय घेत.
नाही नाही, स्टे कट पॉईंट विषय कसा आहे, लाईनला ताण कुठं येतोय किंवा डीपी स्ट्रक्चरला ताण कुठे येतोय त्याच्या हिशोबानेच केला जातो ना.
हा हो की, पण मेन लाईन आहे आत्ताची.
हां. नाही, जिथं कुठं टर्न होते किंवा बाबा लोड येण्याची शक्यता आहे त्या ठिकाणीच कट पॉईंट किंवा स्टे कन्सिडर केला जातो ना.
हा आत्ताची अशी अशी परिस्थिती साहेब, एक बी पोल सरळ नाही, लोड आहे, लोड आहेच त्याला.
नाही नाही, तसं काय विषय जे कुठले आहेत ना मेंटेनन्समध्ये करून घेता येतील.
हा
तुम्ही निदर्शनास आणून दिलं ना तर आम्हाला करून घेता येईल ना.
नाही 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 नाही, आमचं म्हणणं काय माहिती आहे का साहेब, ज्यावेळेस तुम्ही दुरुस्तीच करताय का नाही, आता हे मेंटेनन्स चाललाय तुमचा, हे शिफ्टिंग ऐका एक मिनिट आहे.
हम्म. नाही, नाही, पण ही वेगळी ऍक्टिव्हिटी आहे, ऍक्टिव्हिटी वेगळी आहे ती.
आता रस्त्याचं रुंदीकरण चालू आहे आणि
हा
हम्म.
रस्त्याचं रुंदीकरण चालू असताना लाईन स्ट्रेट आणाय सोडून लाईन वेडीवाकडी येते.
नाही, स्ट्रेटच आणली आपण. कुठं तसं काही निदर्शनास आलं तर
नाही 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 नाही
बघा शांतीनगरमध्ये
अहो तुम्ही, मी काय म्हणतोय साहेब, तुम्ही
नाही नाही.
नाही नाही, कुठं असेल ते दाखवा मला लोकेशन.
ऐका की तुम्ही आला, ऐका की तुम्ही आला
स्ट्रेट, जास्तीत जास्त स्ट्रेट करण्याचा प्रयत्न असतो ना.
आता आज पहिल्यांदा तुमची नाही नाही पहिल्यांदा तुमची ना आमच्या आज गाठभेट आहे, म्हणजे काय कधी काय विषय आला नाही काय नाही.
कुठं असेल बाबा तिथं हे ते इकडं तिकडं करून जरा. बरं बरं. हम्म.
आम्ही बऱ्याच वेळा तक्रार बिक्रार केली तर ती काय म्हणले बाबा ती तयार झाल्यानंतर ना आमच्याकडे आता आमचा काय रोल नाही. मध्ये तर त्या हनुमानाच्या मंदिरातच डीपी लावला, म्हणजे इथं कोण काय बोला नाही, म्हणजे काय बी करणार बे.
हम्म. नाही, आता मलाच येऊन 5-7 महिने झाले ते ह्या कालावधीत आता तुमच्याकडून जर काय असतील समस्या तर ते विषय माझ्यापर्यंत पोहोचवा.
हा हा आमचं म्हणणं काय ऐका, आमचा का ऐका साहेब, आमचा काय माहिती आहे का, हो का विकास कामाला 1% विरोध नाही.
जास्तीत जास्त काय सोल्युशन मार्ग काढता ते काढून येऊ की. हम्म हम्म
काय जी चाललंय चांगल्यासाठी चाललंय, आमचा अजिबात विरोध नाही, पण जी चाललंय का नाही ते चांगल्या पद्धतीनं व्हावं.
हम्म. नाही नाही, तुमचं सहकार्य असेल ना, आम्हाला निदर्शनास आणून द्या की
उगाच चांगला ऐका ऐका एक मिनिट ऐका.
आमचं साहेब ऐका, आता अनाशी तुम्ही डीपी बदल करताय, आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही एखादा डीपी 100 असला तिथं जर आता रोज वाडी वस्ती होत चालली, रोज प्लॉटिंग होतंय, रोज घरं होत्यात, आज 100चा डीपी तुम्ही रोज डीपी त्या लोड वाढवत चाललाय, लोड वाढल्यामुळे लोकांच्या घरातल्या टीव्ही फ्रीज शॉर्ट होतात, कशामुळं?
काय तर त्रुटी असतील की नाही. हम्म हम्म. हा हा. हम्म. अच्छा.
व्होल्टेज प्रॉब्लेम. मग तुम्ही तिथं आता डीपी नवीन का बसवणार जास्त व्होल्टेजचा,
नाही, तसे ना आता
आता
100चा तिथं 150च
आता
तुम्हाला सांगा,
बसवा.
विषय कसा आहे, 22 केवीचं 11 केवीचं ते चाललंय आता आपलं.
संभाजीनगरमध्ये मध्ये सगळं उडलेलं आहे, आपण तक्रार बी दिलेली.
ते एकदा होऊ देत आपल्याला, जिथं कुठं पॉकेट कळेल आपल्याला किंवा जिथं कुठं काम करणं गरजेचं आहे. आता प्रत्येक ट्रान्सफॉर्मर आपल्याला लोड कळू शकेल.
आणि आम्ही तक्रार देऊन बी त्याचं होत नाही परदेशी काम, मग असं बी होत आहे ना. आता समजा आम्ही सांगितलं, आता उदाहरण देतो, आरफळ कॉलनीचा डीपी आता तुम्ही परवाशी बसवला, आरफळ कॉलनीचा डीपी तुम्हाला सांगतो आज वाडी वस्ती रोज होत चालली आहे तिथं.
नाही तस. हम्म हम्म. बर.
आज मला सांगा 1000 लोकसंख्या तिथं आरफळ कॉलनीत झाली.
हम्म.
आता उद्याच्याला शासनाचा एक प्रोजेक्ट तिथं होतोय, त्याला शासनाला प्रोजेक्टला लाईट आपलीच घेणार, उद्या तो डीपी आता 100चा पुरणार आहे का?
हो. नाही नाही, तसे काय पॉकेट असतील ना तर आमच्या निदर्शनास आणून द्या की तिथं वाडी वस्तीचा प्रस्ताव असेल ना.
आमच्या शेता गोट्यावरची कुट्टी मशीन सगळं तुम्हाला सांगतो झकझुक झकझुक करते लाईट चालू केली की काय, मग तिथं तुम्ही डीपी आता
हम्म. नाही, तसे पॉकेट सांगा, एरिया सांगा बाबा जिथं आवश्यक आहे वाडी
फक्त
बसवला
नाही नाही, प्रस्तावित,
आमचं
परवाशी, तो डीपी 200 टाकाय पाहिजे तुम्ही,
नाही नाही, प्रस्तावित करता येईल ना. आता कसं आहे, जेव्हा हाय कॅपॅसिटी त्याला जेवढा पुरेसा आहे ना तेवढा घेतलाय.
नाही, बारका बसवला ना आता.
नाही साहेब,
नाही नाही नाही, 100चं
100चाच आहे.
100
100च आहे.
आमचं म्हणणं काय माहिती आहे का, जो कोण अधिकारी येणार आहे एक
100चाच आहे का तिथं?
हम्म.
6 महिने, वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष असतो, पण इथं एकदा होऊन गेलं का नाही की कायम बाकीच्यांना निस्तारायला लागणार.
नाही नाही नाही, तुम्ही तसं निदर्शनास आणून द्या की.